हो श्रावण सुरू झाला, मटण नाही आता खायाचं, डाळ भात वरण भाजी आता हेच खायाचं. हो श्रावण सुरू झाला, मटण नाही आता खायाचं, डाळ भात वरण भाजी आता हेच खायाचं. दारू जर प्यायलो मी आता, बायको घालील ढुंगणावर लाता. दारू जर प्यायलो मी आता, बायको घालील ढुंगणावर लाता.
काय पण माणूस आहे, काम धंद्याचं काय नाही, इथे येड्यासारखं गाणी म्हणत बसलाय.
हो बाई, आहे मी वेडा. शाणा असतो तर तुझ्याशी लग्न थोडी ना केलं असतं. मुळात लग्नच का केलं असतं? ए बाबा, काय करतो? घाबरली ना ती.
काय नाही बाप्पा, जरा तुमच्याकडे काम आहे म्हणून आलो. की काय म्हणताय, कसं चाललंय?
आमचं तर बाबा दोन पायावर चाललंय.
अहो मग घ्या मनावर, आणखीन दोन पाय आणा, दोन नि दोन चार, एकत्र चालतील की दोघे जण खेळतील पण चांगले. माझ्या मनातलं बोललात बघा भाऊजी, मी पण हेच म्हणते.
अरे बाबा, मनावर काय किलोवर घेतलेत किलोवर, म्हणून तर पाच झाले, एक पण नाही. तर आणखीन एक करायला पायलीवर घ्यायला लागेल.
आप्पा, आपण फ्युचर प्लॅनिंग हवे की. मी पण तर हेच म्हणते, यांचं तर माझ्यावर प्रेमच नाहीये.
तू जा, यासाठी चहा ठेव. आणि तू काय माझ्या घरी भांडण लावायला आला काय रे?
बाप्पा, तुमच्याच फायद्यासाठी आलोय मी, इन्शुरन्स द्यायला आलोय तुम्हाला, इन्शुरन्स.
हं, इन्शुरन्स म्हणजे काय?
हो, इन्शुरन्स म्हणजे मी पॉलिसी विकतो, पॉलिसी.
पॉलिसी? मग राहू दे, तू माग विकत असशील, माझं पोरग बाजारातून आणेल.
अहो पॉलिसी म्हणजे मी जीवन विमा करतो.
आता तर म्हणत होता पॉलिसी विकतो.
हो, एकच गोष्ट आहे, विम्याची पॉलिसी विकतो.
मग विमा नक्कीच मुंग्या मारत असेल. मला तर पहिल्यापासून या पोरगावर डाऊट होता, हे वाईट वळणाचं पोरग आहे म्हणून.
अहो आप्पा, समजून घ्या, आम्ही लाईफ इन्शुरन्स करतो.
अच्छा अच्छा, याच्यात काय होतं?
याच्यात तुम्ही मरणार.
भाड्या, तू काही जिवंत राहणार आहेस? तू काही रिमोट वर चालतोस का? तू तुझ्या आई बापाला शर्यतीत लागलायस?
आप्पा शांती घ्या, जरा शांती घ्या.
अरे ती शांती कालच त्या रामाबरोबर पळून गेली, आता काय घेऊ तिला?
झक मारली मी ह्याच्याकडे इन्शुरन्स द्यायला आलो. राहू दे आप्पा, तुम्ही नका घेऊ इन्शुरन्स. आमची कंपनीला नाही प्रॉफिट झाला तरी चालेल, भिकेस लागू दे, पण तुम्हाला इन्शुरन्स देणार नाही.
अहो चहा तरी घेऊन जा.
राहू दे, तुमचा डोस पियाला तेवढाच पुरे झाला मला.